गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढ शुद्ध एकादशी 6 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मुख्य शासकीय पूजा झाली. या वारीसाठी पंढरपूर येथे जवळपास 27 लाख भाविक उपस्थित होते. सर्व मानाच्या पालख्या, दिंड्या व पंढरपूर येथे येणाऱ्या भाविकांसाठी तसंच पालखी मार्गावर सोलापूर, पुणे व सातारा जिल्ह्यातील प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. तिन्ही जिल्ह्यातील प्रशासनाच्या सुयोग्य नियोजन व परिश्रमामुळे याही वर्षी आषाढी वारी खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली, असं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय. जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं पंढरपूर येथे आषाढी वारी 2025 आभार व कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नटराजन यांच्यासह पुणे, सातारा व सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पुणे, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातील पालखी मार्गावरील ग्रामपंचायतीचे पंचायत अधिकारी, सरपंच, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांचा गौरव करण्यात आला. जिल्हा स्तरावरील विभाग प्रमुख तसेच सातारा सीईओ याशनी नागराजन, पुणेचे सीईओ गजानन पाटील, सोलापूरचे प्रभारी जिल्हाधिकारी तथा सीईओ कुलदीप जंगम यांचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन श्वेता उल्ले यांनी केलं, तर जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी आभार मानले.
विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकास्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचं आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं
वारीला यावर्षी कुंभमेळ्याचं
पंढरपुरात पूरसदृश परिस्थिती परत एकदा आणि आपत्ती व्यवस्थापन जी टीम आहे ती गैरहजर असताना दिसते, कारण मध्यंतरी जे काही घटना घडलेल्या आहेत वारीनंतर महादेव कोळी समाजातले होते त्यांना पण पुढे कंटिन्यू करण्यात आलेलं नाही. कुठेतरी याच्याकडे लक्ष.
नाही. आता खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय. कलेक्टर महोदय आले की त्या संदर्भात चर्चा आपण करू आणि कायमची व्यवस्था या उभी करू.
यंदाच्या आषाढीला कुंभमेळ्याचं खरं तर कुंभमेळ्यासारखं महत्व आलं होतं आणि आता कुंभमेळा नाशिकला होतोय, तर पंढरपूरचे काही तुम्ही जे काही योजना राबवल्या, काही पद्धतीने नियोजन केलं, त्याचं कुठेतरी आता हे होतंय पुढं.
नाही, आपण सगळ्यांनी आता झालेला कुंभ मेळा बघितला असेल, त्यामध्ये ज्या सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा वेगळं काय वारीमध्ये करता येतं का याचा प्रयत्न आपण केला. कदाचित वारीमध्ये आपण काय ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा उपयोग कुंभमेळ्यासाठी होत असेल तर तिथले व्यवस्थापन समिती करेल. त्यामुळे अशा आदर्श अनेक गोष्टी या वारीच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत की ज्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा तिथली व्यवस्थापन समिती त्याचं अनुकरण करेल, अशी व्यवस्था या निमित्तानं वारीमध्ये उभी राहिलेली होती.